Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापूर शहरात अपघातांचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत असून नागरिकांमध्ये घबराटीचे वातावरण आहे. विशेषतः बोरामणी नाका परिसर गेल्या काही महिन्यांपासून अपघातांचा हॉटस्पॉट ठरला असून आज पुन्हा एकदा येथे घडलेल्या अपघाताने सर्वत्र खळबळ उडाली आहे. दुपारी जात असलेल्या बल्कर ट्रॅक्टर ट्रॉलीने रस्त्यावरून जात असलेल्या एका व्यक्तीला चिरडल्यानं त्याचा जागीच मृत्यू झाला आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार ही घटना आज रविवार दिनांक 9 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारच्या सुमारास घडली. MH 12 NX 3473 या क्रमांकाची बल्कर ट्रॅक्टर ट्रॉली बोरामणी नाक्याजवळून जात असताना अचानक रस्ता ओलांडत असलेल्या व्यक्ती तिच्या चाकाखाली येऊन पडल्याची घटना घडली. धडक इतकी जोरदार होती की त्या व्यक्तीचा तात्काळ मृत्यू झाला. मृत व्यक्तीची ओळख पटविण्याचे प्रयत्न सुरू असून अद्याप तिचे नाव किंवा इतर माहिती समोर आलेली नाही. पोलीस निरीक्षकांच्या नेतृत्वाखालील तपास पथकाने तात्काळ घटनास्थळी धाव घेतली असून पंचनामा प्रक्रिया पूर्ण करण्यात आली आहे. घटनेची माहिती मिळताच स्थानिक रुग्णसेवक लादीन घटनास्थळी आले आणि त्यांनी अँब्युलन्समधून मृतदेह सोलापूर सिव्हिल हॉस्पिटल येथे नेले. हा परिसर अपघातांचा काळोख असून दररोज जीव धोक्यात येत आहेत, तरीही प्रशासन काही हालचाल करत नाही, असे स्थानिक नागरिकांनी सांगितले. सोलापूर शहरात उड्डाणपुलाची मोठी गरज असली तरी प्रस्तावित उड्डाणपूल गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. राजकीय नेत्यांचा आणि प्रशासनाच्या इच्छाशक्तीचा अभाव यामुळे अनेक कुटुंबे उद्ध्वस्त होत असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे.
गाडी थांबलेली होती, सिग्नल लागलेलं होतं. गाडी थांबली होती, ते दोघं येऊन थांबले साईडला, गाडीच्या बाजूला. गाडी जसं निघाली, एकट्यानं त्याला ढकललं सेकंडरी मध्ये आणि पळून गेला.
ते ढकललेला माणूस तर टू व्हीलर होता का?
नाही, दोघं टू व्हीलरवर नव्हतं. हा, दोघं सिंगलच होते. ते मागच्या गाडीवरून बघितलं त्याला ढकललेलं. मी समोर बघून निघत होतो सिग्नल सुटल्यावरती.
म्हणजे वारंवार अपघात घडत आहे, काय सांगाल तुम्ही?
काय सांगायचं सांगा तुम्ही. एवढं मोठ्या गाडी, ह्या गाड्यामध्ये येऊन पडतात म्हणल्यावर आता काय करत? तर आम्ही येऊन ठोकला का त्यांना? त्यांनी येऊन गाडीमध्ये पडतात म्हणलं, काय करायचं सांगा तुम्ही ड्रायव्हर माणसं. हा?
ड्रायव्हर आहेत का?
हा.